नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी अशी आशा करतो की तुम्ही सर्व आनंदित असाल. मित्रांनो, पवित्र पोर्टलवरती जुलैच्या पहिल्याच आठवड्यात कन्व्हर्टेड राऊंडची यादी लागली होती आणि त्यामध्ये काही उमेदवारांचं सिलेक्शन झालं कन्व्हर्टेड राऊंडमध्ये, त्यांचं मी अभिनंदन करतो. पण बऱ्याच अभियोग्यताधारकांचं नाव आलेलं नाही यादीमध्ये. आता अशा अभियोग्यताधारकांनी, अशा कॅन्डिडेट्सनी नाराज व्हायचं कारण नाही, कारण बऱ्याच संधी आपल्याला उपलब्ध आहेत खाजगी संस्थांमध्ये सुद्धा आणि काही अल्पसंख्याक संस्थांमध्ये सुद्धा. तर आपण आज अशा चार संस्थांवरती चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला या ज्या संधी उपलब्ध आहेत त्यांचा उपयोग करून घेता येईल. तर मित्रांनो, आजची पहिली जाहिरात पाहूया. ही जी पहिली जाहिरात आहे ती नवाब उर्दू विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. अकोलामधील ही संस्था आहे. 40% अनुदानित ही अशी संस्था आहे. ठीक आहे, 40% अनुदान आहे या संस्थेला. यामध्ये सहाय्यक शिक्षकाचे पद रिकामे आहे. शैक्षणिक अर्हता काय दिले? MA समाजशास्त्र और MA Urdu या अंग्रेजी तथा B.Ed. ठीक आहे, पुढे काय म्हटले? 21 जुलै 2024 सकाळी 11 वाजता मुलाखत होणार आहे. तर आपण आपल्या शैक्षणिक अर्हता दाखवणारे जे आपले कागदपत्रे असतील, तुमचं जे KYC documents आहेत, फोटोग्राफ वगैरे सगळे डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला तिथे हजर राहायचं आहे. पण एक लक्षात ठेवा, हे 100% अनुदानित ही संस्था नाही आहे, ही 40% अनुदान तत्वावरती चालणारी संस्था आहे. पण पुढे मागे 20%, 60%, 100% असे होत जातात संस्था आणि इव्हेंच्युअली तुम्हाला 100% अनुदान मिळतं आहे अशा संस्थांना. ठीक आहे, पुढची संस्था पाहूया. मित्रांनो, ही जी दुसरी संस्था आहे ती 100% अनुदानित संस्था आहे. नाव आहे सिद्धार्थ विद्यालय मूर्तिजापूर. ही सुद्धा अकोलामधीलच संस्था आहे, अल्पसंख्याक संस्था आहे, पण 100% अनुदानित संस्था आहे. इथे सुद्धा एक पद रिकामे आहे. BA, B.Ed किंवा BPEd ही शैक्षणिक अर्हता त्यांनी इथे मेन्शन केलेलं आहे. पदतपशील काय आहे? सेवानिवृत्तीमुळे हे पद रिकामे झालेले आहे. खुल्या प्रवर्गासाठी आहे. तर जे ओपन कॅटेगरीतले जे कॅन्डिडेट असतील त्यांच्यासाठी ही अतिशय सुवर्ण संधी आहे. खुला प्रवर्ग म्हणजे ओपन कॅन्डिडेटसुद्धा घेऊ शकतात आणि इतर जे वर्ग आहेत, कॅटेगरीज आहेत, ते सुद्धा याच्यामध्ये अप्लाय करू शकतात. वरील पदासाठी पात्र व इच्छुक उमेदवारांनी दिनांक 25 जुलै 2024 रोजी सकाळी 12 वाजता मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने उपस्थित राहावे. ठिकाण कोणतं आहे? तर सिद्धार्थ विद्यालय, मूर्तिजापूर, स्टेशन विभाग. आणि दिनांक काय दिले? 25 जुलै 2024 दुपारी 12 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत इंटरव्ह्यूचं आहे. एक अतिशय उत्तम गोष्ट म्हणजे इथे त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, म्हणजे तुमचे जे काही प्रश्न असतील ते तुम्ही इथे कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. पहिला कॉन्टॅक्ट नंबर आहे 7218910722. दुसरा मोबाईल नंबर आहे 8698261445.
ठीक आहे मित्रांनो, तर ज्यांची शैक्षणिक अर्हता बसत असेल त्यांनी अप्लाय करायला हरकत नाही, कारण पूर्णपणे अनुदानित अशी ही संस्था आहे. ठीक आहे मित्रांनो, पुढची संस्था पाहूया. ही जी संस्था आहे ती गोंदिया स्थित संस्था आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये ही संस्था येते. संस्थेचं नाव पाहूया आपण डिटेलमध्ये. मारवाडी भाषिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त सरस्वती विद्यालय अर्जुनी, जिल्हा गोंदिया, गोंदियामधील संस्था आहे. ठीक आहे, आता पदे कोणती आहेत ते पाहूया आपण. एक तर पूर्णवेळ शिक्षण सेवकाचे पद आहे, एक पदसंख्या आहे, इंग्रजी अध्यापनाचा विषय आहे आणि शैक्षणिक अर्हता BA इंग्रजी B.Ed म्हटलेलं आहे. ठीक आहे, पुढचे जे पद आहे ते भूगोल विषयासाठी आहे, पूर्णवेळ शिक्षण सेवक BA भूगोल B.Ed. पुढे काय म्हटलंय, TET किंवा CTET उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. इथे सुद्धा एक पद रिकामी आहे. 6वी ते 8वीच्या वर्गासाठी आहे, BA Marathi B.Ed, TET CTET उत्तीर्ण असणं आवश्यक आहे, एक पद आहे. आणि पूर्णवेळ शिक्षण सेवकाचे 5वी वर्गासाठी सर्व विषयांसाठी 2 पदे रिकामी आहेत. शैक्षणिक अर्हता काय आहे, HSC, D.Ed, TET किंवा CTET उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. ठीक आहे मित्रांनो, पुढे काय दिले पहा. संस्था मारवाडी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमांच्या अधीन राहून पदे भरण्यात येतील. वरील सर्व पदांच्या नियुक्तीस माननीय शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद शिक्षण विभाग गोंदिया यांच्या मान्यतेची अट राहील. कोणत्याही अल्पसंख्याक संस्थेमध्ये जिल्हाधिकारी जे असतात शिक्षणाधिकारी त्यांच्याकडून मान्यता लागते. ठीक आहे, तर ते मिळतेच, कारण संस्थावाले ट्राय करतातच त्याच्यासाठी. उमेदवारास संबंधित विषयामधील पदवीत 50% गुण असणे अनिवार्य आहे. करिता इच्छुक व पात्र उमेदवारांनी सर्व शैक्षणिक तथा व्यावसायिक पात्रतेच्या मूळ कागदपत्रांसह सरस्वती विद्यालय अर्जुनी, जिल्हा गोंदिया येथे 28 जुलै रविवारी सकाळी 11 वाजता प्रत्यक्ष मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. ठीक आहे, अर्ज नोंदणी सकाळी 10 वाजतापासून सुरू होईल. तर तुम्ही जर जवळपास राहणारे असाल किंवा ज्यांना लोकेशन चेंजचा पण फरक पडत नसेल, फक्त 100% अनुदानित संस्था जर पाहिजे असेल तर इथे अप्लाय करायला हरकत नाही, कारण उत्तम संस्था आहे. ठीक आहे, पुढची ॲडव्हर्टाईज पाहूया. हिंदी प्राथमिक पाठशाळा डिटेलमध्ये पाहूया. ही यवतमाळ जिल्ह्यातली शाळा आहे. हिंदी प्राथमिक पाठशाळा ही एक कायम अनुदानित तत्वावरती चालणारी शाळा आहे. अशासकीय अनुदानित शाळेतील शिक्षकांची रिक्त पदे भरण्याबाबत शिक्षणाधिकारी आणि त्यांनी मग डॉक्युमेंटचा नंबर दिला आहे. तसेच हिंदी भाषिक अल्पसंख्याक शाळा असल्यामुळे या संस्थेला सक्षम प्राधिकारी तथा अप्पर मुख्य सचिव अल्पसंख्याक विभाग मंत्रालय यांचे पत्र क्रमांक दिला आहे. अन्वये भाषिक अल्पसंख्याक म्हणून प्रमाणपत्र प्राप्त झाल्यामुळे या संस्थेत शिक्षकांची खालील पदे सरळ सेवा प्रवेशाने खुल्या संवर्गातून भरण्याकरिता जाहिरात देण्यात येत आहे. ठीक आहे, म्हणजे अल्पसंख्याक संस्था ज्या असतात रजिस्टर्ड त्यांना थेट भरतीची परवानगी असते, त्यांना पवित्र पोर्टलमार्फत जाण्याची गरज नसते. पदाचे नाव आहे शिक्षणसेवक प्राथमिक विभागासाठी आहे.
मान्य पदे आहेत 3, ही खूप चांगली गोष्ट आहे, 3 पदे आहेत. आणि शैक्षणिक अर्हता आहे HSC, DTEd, TET किंवा CTET दोन्हीपैकी एक पेपर 1 असणं आवश्यक आहे, TET किंवा CTET. ठीक आहे. दरमहा 16,000 36 महिन्यांच्या कालावधीसाठी असतं, नंतर मग पूर्ण पगारासहित आपल्याला अपॉइंटमेंट दिली जाते. ठीक आहे. पुढे काय म्हटलं आहे पहा, अर्ज करावयाचा पत्ता सचिव व मुख्याध्यापक शाळा समिती, हिंदी प्राथमिक पाठशाळा, गोधनी रोड, यवतमाळ. ठीक आहे. शैक्षणिक पात्रता, प्रशिक्षण अर्हता, जन्मदिनांक, प्रमाणपत्राच्या साक्षांकित प्रती, एक पासपोर्ट साईज फोटो व पत्रव्यवहाराचा पत्ता, भ्रमणध्वनी, दूरध्वनी क्रमांक हे सगळे डॉक्युमेंट्स तयार करून तुम्हाला पाठवायचे आहेत. इंटरव्ह्यूची दिनांक दिलेली नाही आहे, कारण आधी डॉक्युमेंट्स पाठवायचे आणि हे डॉक्युमेंट्स कधीपर्यंत पाठवायचे तर 22 जुलै 2024पर्यंत 1 वाजेपर्यंत तुमचे डॉक्युमेंट्स तिथे पोहोचले पाहिजेत. ठीक आहे. एक तर तुम्ही स्वतः जाऊन जातीने देऊ शकता किंवा पोस्टाने सुद्धा पाठवू शकता, पण 22 जुलैच्या अगोदर पोहोचले पाहिजेत ते. ठीक आहे मित्रांनो, इथे डॉक्युमेंट्स पाठवल्यानंतर अर्जाची छाननी करून केवळ पात्र उमेदवारांना मुलाखतीस बोलवण्यात येईल. ही चांगली गोष्ट आहे, कारण तुम्हाला जाऊन नंतर मग डॉक्युमेंट जर बरोबर नसेल तर पुन्हा परत यायची गरज नाही. अगोदरच डॉक्युमेंट पाठवायचे, ते लोक चेक करतील आणि जर तुम्ही बसत असाल अर्हतेमध्ये तरच तुम्हाला बोलवतील इंटरव्ह्यूसाठी. ठीक आहे, तर इथे सुद्धा अप्लाय करायला हरकत नाही मित्रांनो. तर या होत्या आजच्या 4 संस्था. पहिली जी संस्था होती ती 40% अनुदानित तत्वावरती होती, पण बाकीच्या तिन्ही संस्था या 100% अनुदानित संस्था आहेत. तर मित्रांनो, अप्लाय करायला हरकत नाही. जर तुम्ही शैक्षणिक अर्हतेमध्ये बसत असाल तर नक्की अप्लाय करा. खास करून ज्यांची नावे पवित्र पोर्टलच्या कन्व्हर्टेड राऊंडमध्ये आलेले नाहीत त्यांनी इथे ट्राय करायला हरकत नाही. ही एक तुमच्यासाठी सुवर्ण संधी होऊ शकते. ठीक आहे, तर मी अशी आशा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल आणि जर तो उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसंच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून शिक्षक भरती संदर्भात अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. तसेच तुमचे होऊ पाहणारे जे शिक्षक मित्र असतील त्यांच्यासोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या संधीचा उपयोग करून घेता येईल. ठीक आहे मित्रांनो, तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू शिक्षक भरती संदर्भात नवीन अपडेटसहित. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.